आज बहुजन समाज पार्टी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या वतीने समाज कल्याण विभागाचा जो निधी इतरत्र वळालेला आहे, महाराष्ट्रातील गरीब अनुसूचित जमाती बहुजनांचा जो निधी महाराष्ट्र शासनाने प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे वळवला जातो आणि अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर हा घात केला जातो, या विरोधात बहुजन समाज पार्टीने विभागीय आयुक्त इथे आज निवेदन दिलेले आहे. आणि पुढील काळात याच्यावर जर रोख पडला नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने महाराष्ट्रभर निदर्शने व मोर्चे आंदोलन करण्यात येईल. बहन कुमारी मायावती यांच्या नेतृत्वामध्ये, महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट डोंगरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, तसेच औरंगाबादचे आमचे सर्व ज्येष्ठ नेते यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे आंदोलन करू, एवढंच सांगतो. आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीने समाज कल्याणचा जो निधी पळवला गेलेला आहे त्या विरोधात आम्ही जाहीर निषेध करतो आणि विभागीय आयुक्ताला मार्फत आम्ही मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो, या त्रिकूट सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही जो बहुजन समाजावर गरीब अन्याय अत्याचार, अनुसूचित जाती जमातीवर अन्याय अत्याचार जो लावलेला आहे तो तत्काळ थांबवला गेला पाहिजे, असे आम्ही या निवेदनामार्फत मुख्यमंत्र्याला कळवलेलं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. मी विजय बचके, बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.